नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत हिवाळ्यात सिनियर सिटीजननी नक्की पाळायच्या या 7 गोष्टी. चला तर मग जाणून घेऊया. आता हिवाळा सुरू होणार आहे आणि हिवाळ्यात वृद्ध लोकांनी आपल्या आरोग्याची काळजी घेणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे, नाही का? कारण हिवाळा ऋतू म्हणजेच आरोग्य बिघडणं असतं आणि आरोग्याची काळजी घेणं हे सुद्धा आपल्याच हाती असतं. तर हिवाळ्यात काय करायला पाहिजे? हिवाळ्यात वृद्धांसाठी शरीर उबदार आणि मजबूत ठेवण्यासाठी 7 आवश्यक गोष्टी हिवाळा येताच करायला पाहिजे. जसे की हिवाळा आला की थंडगार वारं शरीराला सुन्न करतं, नाही का? वृद्धांसाठी हा ऋतू जितका आनंददायी असतो तितकाच तो धोकादायक सुद्धा असतो. थोडीशी निष्काळजीपणा, थोडीशी, आणि तुमची सांधेदुखी, तुम्हाला थंडी वाजणे, तुमचा रक्तदाब वाढणे आणि त्याचबरोबर हृदयांच्या समस्या देखील निर्माण करू शकतात. पण काळजी करू नका, आज मी तुम्हाला 7 गोष्टीबद्दल माहिती सांगणार आहे ज्या वृद्धांना उबदार ठेवतात, शक्ती देतात आणि थंडीतही तरुणपण टिकून ठेवतात. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप प्रेरणादायी ठरणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात पहिले, सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे देशी तूप. हे हिवाळा सर्वोत्तम टॉनिक आहे मित्रांनो. जर तुमचं वय 60 वर्षापेक्षा जास्त असेल तर तूप तुमच्या शरीराचा सर्वात चांगला मित्र आहे आणि तेही मात्र देशी तूप. हिवाळ्यात शरीराला आतून उबदार ठेवते, ते सांध्यामध्ये स्नेहन वाढवते आणि थंडीमुळे होणारा कडकपणा कमी करते. फायदे: कोरडेपणा आणि खडबडीत त्वचेपासून संरक्षणसुद्धा होतं, हाडामध्ये लवचिकता येते आणि मेंदू आणि नसांना पोषणसुद्धा मिळतं. सर्दी आणि खोकल्यापासून रक्षणसुद्धा होतं तुमचं. आणि ते कसं सेवन करायचं हे सुद्धा आपण आता बघणार आहोत. तर ते सेवन करण्याची सुद्धा एक पद्धत आहे. तर दररोज सकाळी रिकाम्या पोटी किंवा तुम्ही पोळीसोबत, दलिया किंवा बाजरीच्या खिचडीमध्ये 1 ते 2 चमच तूप कोमट पाण्याबरोबर किंवा 1 चमचा तूप खा. तुपाचे प्रमाण मर्यादित ठेवण्याचे लक्षात ठेवा बरं, कारण जास्त सेवन केल्याने वजन वाढू शकतं आणि वजन वाढल्याबरोबरच तुमचं कोलेस्ट्रॉल सुद्धा वाढू शकतं. आता बघूया क्रमांक 2.
तर क्रमांक 2 आहे गूळ. एक नैसर्गिक ऊर्जा वाढवणारा पदार्थ जो सर्दी दूर करतो. मित्रांनो, गूळ हिवाळ्यात फक्त गोड पदार्थ नाही, तर ते एक औषध आहे मित्रांनो, औषध. ते शरीराला उबदार ठेवतं, रक्त शुद्ध करतं, त्याचबरोबर सर्दी आणि खोकला याच्यावर सुद्धा प्रतिबंधित करतं. आणि गुळामध्ये काय आहे, गुळापासून तुम्हाला काय फायदे मिळू शकतात? तर गुळामध्ये लोह असतं, गुळामध्ये खनिजांची समृद्धी असते आणि त्यामुळे तुमचं पचन सुधारते, शरीरात हिमोग्लोबिन आणि ऊर्जा वाढवते, हिवाळ्यात थकवा आणि आळस कमी होतो. आता बघूया गूळ कसा खायचा, गूळ खाण्याची पद्धत काय किंवा कशा पद्धतीने तुम्ही हा गूळ खाणार आहात. कारण मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलं होतं की गूळ म्हणजे एक औषध आहे. तर बघा गूळ खाण्याची पद्धत. तर जेवणानंतर गुळाचा एक छोटा तुकडा किंवा गूळ आणि लसूण एकत्र खाऊन शरीर उबदार ठेवावे. गूळ आणि तिळाचे लाडू हिवाळ्यात देखील खूप फायदेशीर आहे. मित्रांनो बघा, हे औषध कुठलाही अपाय करत नाही, त्यामुळे तुम्हाला झालाच तर फायदाच होतो. आता बघूया नंबर 3. नंबर 3 आहे तीळ आणि शेंगदाणे. शरीराला पोलादासारखी ताकद देतात. तीळ आणि शेंगदाणे हिवाळ्यात ऊर्जेचे सर्वात स्वस्त आणि प्रभावी स्रोत आहे. आणि दोन्हीमध्ये सुद्धा निरोगी चरबी, प्रथिने आणि कॅल्शियमची समृद्धी असते, जे वृद्धांचे हाडे अजून मजबूत ठेवतात. आता याचे फायदे काय आहेत ते बघूयात. तर फायदे आहे सांधेदुखी आणि कडकपणा दूर करते, हाडे मजबूत करते, थंडीपासून शरीराचे रक्षण करते आणि त्वचेत मात्र तुमच्या ओलावा टिकवून ठेवते. तर ही खाण्याची सुद्धा एक पद्धत आहे मित्रांनो. बघा कसं खायचं, तर दररोज सकाळी मूठभर शेंगदाणे खा किंवा तिळाचे लाडू किंवा तिळगुळ, चिक्की असते, चिक्की मिळते ती खा. रात्री कोमट दुधासोबत एक चमच भाजलेले तीळ सुद्धा तुम्ही खाऊ शकतात. तर आता बघूया आपण क्रमांक 4. क्रमांक 4 आहे बाजरीची भाकरी आणि सूप. हिवाळ्यात ऊर्जेचा खजिना आहे मित्रांनो हे. बाजरी हे एक पारंपरिक आपलं धान्य सुद्धा आहे, जे हिवाळ्यात खाल्ल्याने शरीर उबदार आणि सक्रिय राहतं. यात लोह, कॅल्शियम आणि फायबर खूप जास्त प्रमाणात असतं. आणि याचे फायदे काय आहे, फायदे सुद्धा पाहूयात ना.
याचे फायदे आहे ते शरीराचे तापमान नियंत्रित ठेवते आणि रक्तभिसरण सुधारते, पचन सुधारते, मधुमेह आणि रक्तदाब नियंत्रित करते. आता बघूया ते कसं खावं. खाण्याची सुद्धा एक पद्धत आहे मित्रांनो. तर बाजरीची भाकरी किंवा खिचडीच्या स्वरूपात आपण ते खाऊ शकतो आणि ते खाताना मिश्र भाज्या, डाळ किंवा टोमॅटो सूप किंवा टोमॅटोची चटणी याच्यासोबत सुद्धा तुम्ही ते खाऊ शकता. आणि सूपमध्ये काळे मिरे, आलं, लसूण हे नक्की घाला, कारण त्यापासून काय होतं तर तुमची सर्दीपासून त्यामुळे सर्दीपासून मुक्तता होण्यासाठी हा एक घरगुती उपायसुद्धा आहे, नाही का? तर हे उपाय नक्की करून बघा. आता वळूया आपला 5व्या क्रमांकाकडे आणि ते आहे आलं आणि तुळस. तर हिवाळ्याचे दिवस आहेत आणि हिवाळ्याच्या दिवसात सर्दी होणं स्वाभाविक आहे, नाही का? कारण थंडीमुळे सर्दी होण्याची शक्यता अतिशय जास्त प्रमाणात असते. तर आलं आणि तुळस सर्दीपासून मुक्त होण्यासाठी एक अमृत जोडी आहे. आपण जोडगोळी म्हणूया का? तर मित्रांनो, सर्दी, खोकला, घसा खवखवणे वृद्धांमध्ये ही एक सामान्य गोष्ट आहे, नाही का? आलं आणि तुळस दोन्ही सुद्धा शरीराला उबदार ठेवतात आणि रोगप्रतिकार शक्ती सुद्धा वाढवतात. तर याचे फायदे बघायचे का? तर याचा फायदा आहे खोकला, सर्दी आणि फ्लूपासून तुमचं संरक्षण होते आणि त्याचबरोबर रक्ताभिसरण सुद्धा सुधारते, सांधेदुखी कमी करते, शरीरात उष्णता आणि ऊर्जा सुद्धा वाढवते. आता बघूया हे कसं घ्यायचं आणि खाण्याची पद्धत काय आहे. तर तुळशीची आल्याची चहा बघा, आवडता विषय आहे ना? चांगलं वाटलं ना चहा म्हटल्याबरोबर? कारण आपण वृद्धांमध्ये चहा हे आपल्याला अमृता समान पेय आहे, हो ना? बरोबर ना? तर बघा काय होतं की तुळशीच्या आल्याचा चहा, तुळशी आणि आल्याचा चहा सकाळी आणि संध्याकाळी घ्या. दिवसातून दोनदा 1 चमचा आल्याचा रस आणि मध. दररोज 4 ते 5 तुळशीची पाने चावा. आता बघूया नंबर 6, सुका मेवा. आपण याला श्रीमंताचं खाद्य असं सुद्धा म्हणतो मित्रांनो, हो ना? तर आता हा कसा खायचा? तर आता हिवाळा लागणार आहे आणि हिवाळ्यात थंडी भरपूर प्रमाणात असणार आहे. त्यामुळे हिवाळ्यात शरीरासाठी ढाल बनण्यासारखे जे पदार्थ आहे ते म्हणजे सुकामेवा. तर यात कोणते कोणते पदार्थ आहे? सुकामेवामध्ये काजू आहे, बदाम आहे, अक्रोड आहे आणि मनुका सुद्धा. हिवाळ्यात वृद्धांच्या शरीराला आतून शक्ती प्रदान करतात. त्यात काय असतं?
त्यात काय असतं ते तर बघूया. त्यात ओमेगा 3 फॅटी ॲसिड आणि व्हिटॅमिन ई ही खनिजं त्यात असतात, जे तुमचे हाडं, तुमचा मेंदू आणि तुमचं हृदय मजबूत ठेवतात. बघा मित्रांनो, सुकामेवा फक्त हिवाळ्यात खाणं खूप फायदेशीर ठरतं. फायदे म्हणालात ना, तर फायदे तर बघूया. तर याचे फायदे आहे शरीराला उबदार, थंडीत शरीराला उबदारपणा प्रदान करणे, हृदय आणि मेंदू दोन्हीचं पोषण करणे, थकवा आणि आळस दूर करणे, त्वचा चमकदार बनवते. आता बघूया कसे घ्यावे, नाही का? तर हे सुद्धा महत्त्वाचा विषय आहे. तर काय करायचं, सकाळी 4 ते 5 भिजवलेले बदाम, दिवसभरात मुठभर मिश्रित सुकामेवा आणि मनुका किंवा अक्रोड मिसळलेले दूध प्या. मित्रांनो बघा, तुमची ताकद आणि तुमची जी प्रतिकारक क्षमता आहे ती सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने यामुळे वाढू शकते. प्रयोग करून बघा आणि कमेंट मध्ये मला जरूर सांगा. आता वळूया आपला 7वा क्रमांकावर काय आहे ते. तर 7व्या क्रमांकावर आहे हळदीचे दूध. बघा, दूध तुम्ही नेहमीच घेतात, परंतु दुधात हळद मिसळून जर दुधात हळद टाकून जर घेतली तर ते अधिक औषधीसारखा उपयोगी तुमच्या शरीरासाठी होऊ शकतं. तर काय म्हणालात, हळदीचा दूध घेण्याचा फायदा काय, तर सांगते. तर सर्दी आणि आजारापासून त्यामुळे संरक्षण होतं. हळदीच्या दुधाला आयुर्वेदात सोनेरी दूध सुद्धा म्हटलं जातं आणि सर्दीपासून त्यामुळे संरक्षण होतं, वेदना कमी होतात, झोपेसाठी एक उत्तम, अतिशय उत्तम घरगुती उपाय सुद्धा आहे. तुम्ही रात्री तुम्हाला जर झोपेचा त्रास असेल, जर झोप येत नसेल तर काय करायचं तुम्ही की दुधामध्ये हळद मिसळून रात्री दूध घेऊन बघा, बघा झोप कशी लवकर येते तुम्हाला. तर बघूया आता याचे फायदेसुद्धा आपण बघणारच आहोत. तर याचे फायदे हे आहे मित्रांनो, त्यामुळे रोग प्रतिकारक शक्ती वाढते, सर्दी आणि फ्लूसारखे फ्लूपासून तुमचं संरक्षण करते, त्याचबरोबर सांधे आणि नसा दुखणे सुद्धा कमी करतं आणि झोप आणि पचन सुद्धा तुमचं सुधारते. ते कसं घ्यावं, तर झोपण्यापूर्वी अर्धा चमच हळदीसह 1 ग्लास कोमट दूध, हवे असल्यास थोडा गूळ किंवा घाला किंवा मध सुद्धा घालू शकता. आता काही बोनस टिप्स सुद्धा जाणून घेऊया. बघा, लक्षपूर्वक ऐका. व्हिडिओला मी पहिल्यांदाच सांगितलं की स्किप कुठेही करू नका. आता हे बोनस टिप्स जे आहे ते खूप तुमच्यासाठी फायदेशीर आहे.
तर पहिली टिप्स आहे, शरीराला फक्त खाण्यानेच नव्हे तर काही सवयी अंगीकारूनही थंडीपासून वाचवता येतं. जसं की दररोज सकाळी 15 मिनिट सूर्यप्रकाश घ्या, सकाळची कोवळी ऊब. आणि तुम्हाला माहीतच आहे की सूर्याच्या किरणात जे सकाळचे किरण असतात, जे कोवळे किरण असतात, त्यामध्ये काय काय असतं? व्हिटॅमिन डी हे अतिशय मुबलक प्रमाणात असतं. आणि त्यामुळे काय होतं की आपल्याला व्हिटॅमिन डीच्या गोळ्या वरून घ्यायची गरज पडत नाही, नाही का? तर सूर्यप्रकाशात तुम्ही फक्त 15 मिनिट बसा, पायांना मोहरीच्या तेलाने मालिश करा. बघा, मोहरीच्या तेलाने मालिश करा. कोमट पाणी पित राहा. थंड हवेत बाहेर जाण्यापूर्वी डोकं आणि कान झाकून घ्या. तर मित्रांनो, हिवाळ्यात तुमच्या आरोग्यासाठी या 7 गोष्टी अगदी ढालीसारखं काम करतात बघा. जर वडिलांनी किंवा तुमचे आजोबा असेल तर आजोबांनी, वृद्ध वडील असेल तर वृद्धांनी, किंवा तुम्ही जर स्वतः हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही स्वतःसुद्धा दैनंदिन जीवनात या गोष्टीचा समावेश केला तर थंडीचा तुमच्या शरीरावर परिणाम होणार नाही. उलट हा ऋतू शक्ती, उत्साह आणि नवीन ऊर्जा घेऊन येतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा ज्यांना याची गरज आहे, आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासोबत येणार आहे. तर सगळ्यात पहिले तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर सगळ्यात पहिले हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचं म्हणजे तुम्ही व्हिडिओला हाईप जरूर करा. तर भेटूया पुन्हा अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.